तर चार इंचाचा रबर शेड आहे हा मरवीचा व्हाईटवाला, तर त्याला लागले आणि पूर्ण रबर आतमध्ये घेतला तोंडात. तर इकडे मस्तपैकी दोन पीस, हे बघा हे एक जाळ काढलं, ह्याच्यामध्ये पण शेंगटीच आहे सगळी. इकडे कमी पाणी होतं ना त्याच्यामुळे इकडे शेंगटीच जास्त होती. काळबोंडा बिळबोंडा कुठे दिसतच नाही ना काळं. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेसहा झाले सकाळचे आणि आपण आलोय फिशिंगला परत एकदा. तर मागचे दोन दिवस ना आपण खालचे दोन स्पॉट वेगवेगळे ट्राय केले सकाळी उठून, पण काय मासाच नाही लागला दोन्ही स्पॉटला. आणि आज पण ना तिसऱ्यावाल्या स्पॉटला जायचा प्लॅन होता ॲक्च्युली, पण कंटाळा आला जामच. तर बोललो चला आपल्या रेग्युलरवाल्या जवळच्या स्पॉटलाच जाऊया आज, इथे मारून बघूया. दोन दिवस इकडे नाही आलेलो सकाळीच. तर सुकती झाली आहे पूर्ण, थोडंसं पाणी खाली चाललं आहे अजून. तर मध्ये मध्ये गुंजांची ॲक्टिव्हिटी दिसते, बोईट मासा आहे मध्ये मध्ये. बघूया मारून काय हुक होतंय का. लागला मित्रांनो मासा, खाली जाऊया. चांगला पीस वाटतोय. तांबोशे तांबोशे तांबोशे. अरे रे खडपात घुसते व बिळात घुसली. अरे बाबा घुसते कुठे, खडपात घुसायला बघते कंटिन्यू. ओके चांगला पीस आहे मस्तपैकी, लाल लाल तांबोशी. आणि लूर पूर्ण तोंडात घेतला येईल, पूर्ण तोंडात. तरी बघा तांबोशी लागली मस्तपैकी, कलर बघा असला लाल लाल आहे. तर सेम जागेला आता हार्डलूरला मासा सुटला ह्या, हा बघा ह्या हार्डलूरला मासा सुटला. हुक छोटे होते म्हणून सुटला वाटतं, आणि चांगला पीस होता. तर तांबोशी होती असेल ही कदाचित. तर आता रबरला मारला लगेचच परत. तर गरी कुठे गेली आहे, गरी बसली आहे, काढतो आधी थांबा. तर चार इंचाचा रबर शेड आहे हा मरवीचा व्हाईटवाला, तर त्याला लागले आणि पूर्ण रबर आतमध्ये घेतला तोंडात.
चला तर काढून ठेवतो आणि फिशिंग करूया. मरवीची व्हाईट शेड आहे, पांढरा कलर आहे, तर ह्याला पण रिपोर्ट मस्त आहे. जिगेड घरी बनवलेला आहे. तर एक मासा सुटला हार्ड लूरला, मग बोललो रबर लावूया. तर बऱ्याच वेळा इथे मासा मारतो खडपाच्या साईडला, तर इकडे तांबूशी असतेच एखादी कधीतरी, आणि लगेच स्ट्राईक होते मग. तर कोंडीमध्ये ना खडप नाही, फक्त पाणी खोल आहे आणि गाळ आहे, त्याच्यामुळे मासा गाळाच्या आडोशाला आणि खोल पाण्यात राहतो इकडे. अजून एक मासा लागला मित्रांनो सेम स्पॉटला, पण ह्या साईडने कास्टिंग केलेली, तांबूशीच आहे. अरे बाबा खडपात घुसतोस की काय. सेम स्पॉटला लागला आपण, फक्त इकडून कास्टिंग केलेली, तांबूशीच आहे छोटी एक पळते. अरे बाबा काही गेली, अटकली जाऊन खडपात, दगडात घुसली सरळ सरळ जाऊन, <laughs> बिळात घुसली जाऊन सरळ. ही बघा सरळ सरळ बिळात घुसली. हा बघा अजून एक पीस भेटला मस्तपैकी. आणि ही आपली मगाची तांबूशी बघा, तिला पण ठेवून देत होते तेच पाण्यात. चला दोन पीस लागले सेम रबरला, मरवीचा रबर आहे हा व्हाईटवाला, तर चांगला रिपोर्ट आहे ह्याला पण.
तर इकडे मस्तपैकी दोन पीस भेटले बघा. तर एक चांगली साईज आहे, जवळजवळ नऊशे ते एक किलो पण होईल, आणि एक थोडीशी छोटी आहे. तर मस्तपैकी दोन पीस भेटलेत. तर आता वरच्या स्पॉटला एका जाऊन ट्राय करूया आणि तिथून मग घरी जाऊया. तिथे थोडीशी कास्टिंग करून बघूया दहा मिनटं पंधरा मिनटं, आणि नंतर मग घरी जाऊया. तर मित्रांनो साडेसहा झालेत आणि पुन्हा एकदा आपण खाडीमध्ये फिशिंगला आलो. ॲक्च्युली ना खालच्या स्पॉटवरती जायचं होतं दुसऱ्या, पण थोडासा उशीर झाला, तर ते स्पॉट थोडंसं लांब आहे. मग इथेच नेहमीच्या स्पॉटला आलोय, पण पाणी एकदम मस्तपैकी खालती गेलंय आणि गुंजी इकडे तिकडे फिरतायत. तर नक्कीच काहीतरी हुक होण्याचा चान्स आहे, तांबूशी वगैरे लागण्याचा चान्स नक्कीच आहे. तांबूशी लागेल लागेल ह्या खडपात वगैरे. तर बघूया. थोडासा कचरा आहे, पाणी पूर्ण सुकलं ना की थोडासा कचरा जमा होतो बराच, आणि पाणी वरती जायला लागलं ना की कचरा गायब होतो. बघूया काय हुक होतंय. पटकन फिशिंगला सुरुवात करूया. सेटअप ऑलरेडी लावलाच आहे. आल्या आल्यानं नेहमी खडपात कास्ट करतो पहिली, आज इकडे करूया. तर तोच ओपनिंग नाईटवाला कलर लावलाय आणि एक ॲडिशनल अँकर पण आहे त्याला, एक हुक पण लावला आहे ॲडिशनल. म्हणजे कसं माहिती आहे, मासा जरा चांगला हुक होतो त्याला, स्ट्राईक असेल ना तर मिस होत नाही. बघूया माशांची ॲक्टिव्हिटी जर दिसते, गुंजा बिंजाची फिडिंग नाही दिसत आहे, तर गुंजी वगैरे फिरतायत इकडे तिकडे, त्याच्यामुळे मासा लागण्याचा चान्स आहे. बघूया. तर मित्रांनो साडेसात झाले आणि मरणाचा ऊन पडलाय. तर फिशिंग थांबवले. तर आता ना जाळ्याची मासेमारी दाखवतो तुम्हाला, पारंपरिक एकदम. ही आपली राजापूरचीच मंडळी आहे. तर पाणी डीप आहे, कांडाळ टाकायचं काम चालू आहे. तर भरतीचा शेव लागला ना की कांडाळ टाकतात, म्हणजे पाणी एकदम शांत झालं ना की कांडाळ टाकतात. ते बघा दाखवतो तुम्हाला नंतर मासे किती भेटतात. तर हा एक मित्र आहे तिकडे आणि बाकीची मंडळी तिकडे आहे.
बघूया काय काय भेटतात. काळे वगैरे भेटतात, काळे म्हणजे काळबोंडी भेटतात, शेंगटी वगैरे भेटते. नंतर बघूया काय काय भेटते ते. तर खाडीमध्ये चालणारी ही पारंपरिक मासेमारी बऱ्याच वर्षापासून लोक मासे पकडतात असे. आणि आपल्याकडे ना होडीने वगैरे जाळी टाकायची संख्या कमी आहे, होडीने जास्त जाळी नाही टाकत, तर हीच मंडळी फक्त जाळी टाकून मासे पकडते. खूप पारंपरिक पद्धत आहे. पाणी डीप आहे, आता ही जाळी टाकतायत ना, कांडाळी टाकतायत ना, डीप पाणी आहे. पण आपले कॅन असतात ना ऑइलचे, तेलाचे कॅन असतात ना पाच लिटरचे, त्याच्या साहाय्याने पोहून जाळी टाकतात, म्हणजे कांडाळी टाकतात. तर सवय आहे त्यांना ॲक्च्युली. तर बरीच मेहनत असते ह्याच्यामागे. सकाळीच उठून, म्हणजे आता तर ठीक आहे, आता तर गरमी आहे साधारण, थंडीतून पण सकाळीच एवढ्या उठून जाळं टाकणं खाडीमध्ये म्हणजे डेंजर काम आहे. आणि उदरनिर्वाहाचं साधन म्हणाल तर हेच असतं, मासेमारीच असते. आणि सध्या कसं माहिती आहे, मासे बरेच कमी आहेत, तर डॅमचं पाणी वरून सोडतात ना, त्याच्यामुळे पाणी गोडं होतं पूर्ण खाडीचं, खारच झालं नाही, त्याच्यामुळे मासा खूपच कमी आहे. तर मेहनत जास्त होते आणि मासे कमी भेटतात असा विषय होतो बऱ्याच वेळा. तर इकडे जास्त खोल नाही, इकडून ना पलीकडे पण जाता येतं, कमी आहे थोडंसं पाणी मध्ये मध्ये. तर खाली मुळे पण पडतात, इकडे पण असतात पण इकडे कमी आहेत. खाली मुळे काढणारी मंडळी जास्त असते. तर ही इकडे कोंड आहे, त्याच्यामुळे ना इकडे मासा थांबतो बराच. आपण तिकडे वरती फिशिंग करतो तर इकडे मासे थांबतात, त्याच्यामुळे ह्या कोंडीत मासा लागण्याचा चान्स असतो बराच. तर बाकीकडे कसं माहिती आहे, खडक वगैरे नसतं खाडीत, मध्ये मध्ये खडक आहेत, तिकडे मग स्पॉटला मासा भेटतो. नाही तर इकडे सगळी वाळूच असते. खाली एक स्पॉट आहे तिकडे, तो पण मस्त आहे, तिकडे गेलो नाही बरेच दिवस आपण. तर मुळे असतात इकडे खाडीमध्ये, बघूयात. छोटे छोटे करच्या वगैरे पण आहेत, बघूया इकडे दाखवतो तुम्हाला मुळे आहेत काय. तर काळे मुळे आता खाडीमध्ये खूप आहेत. कसा रेवा विस्कटला ना की पाणी जातं खालती. हा बघा केवढा आहे, मोठा आहे. तर असले मुळे भेटतात खाडीत आता, खूप पडलेले असतात. आणि हे आता एंडिंगपर्यंत राहतात तसेच, खर्चा वगैरे खूप आहे तिकडे, तर एकदम एंडिंगपर्यंत राहतात. चांगली साईज आहे. तर कांदा टाकली ना जास्त वेळ ठेवत नाही, फक्त साधारण पंधरा मिनटं, दहा पंधरा मिनटात परत कांदा काढायला सुरुवात होते. हा बघा अजून एक सापडला, ही बघा कसली साईज आहे, मस्तच, जवळजवळ दीड इंचाचा साईज, मोठी साईज आहे. रेवा विस्कटला ना छोट्या छोट्या तांबोशा येतात बघा. ही बघा इथे छोटी तांबोशी आहे, कुठे गेली, शेतकं येत आहेत आणि तांबोशी येते छोटी.
गोप्रो आणला, आता तुम्हाला अंडर वॉटर शॉट दाखवतो. साधारण असं केलं ना की मासे जमा होतात बरेच. तर पालवे छोटे आणि शेतकं वगैरे येतात, तांबूशी पण येते छोटी छोटी एकदम. असं चाळवलात ना की आता जमा होतील मासे. थांबा दाखवतो तुम्हाला. इकडे पाणी कमी आहे त्याच्यामुळे इकडे शेंगटी जास्त असेल ना. एक जाळ काढलंय, हे बघा शेंगटी आहे, तशी बरीच आहे, चांगली साईज आहे शेंगटी, गरीला लागेल एवढी शेंगटी आहे बघा. मग मला वाटतं इकडे गरवायला पाहिजे मित्रांनो, ही काय चांगली शेंगटी आहे, शेंगटीच आहे जास्त. हे बघा हे एक जाळ काढलं, ह्याच्यामध्ये पण शेंगटीच आहे सगळी. इकडे कमी पाणी होतं ना त्याच्यामुळे इकडे शेंगटीच जास्त होती. काळबोंडा बिळबोंडा कुठे दिसतच नाही ना, काळं आहे सगळी शेंगटीच आहे, पण छोटी साईज आहे. आवाज करताय टुक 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 टुक. ही बघा ही एक काढली, ह्याच्यामध्ये पण सगळ्या शेंगट्याच आहेत. हा एक चांगला पीस आहे साधारण. आणि शेंगटीचे काटे खूप खतरनाक असतात, रिटर्न गेला ना बॉडीमध्ये तर रिटर्न येत नाही लगेच, त्याला गरीसारखे उलटे काटे असतात, त्याच्यामुळे मग झपकन ओढायचा, हात सुजतो पण साधारण हातामध्ये लागला तर. खालती सगळ्या शेंगट्याच लागल्यात, बघितलात पण भरपूर लागल्यात. इकडे पाणी जरा डीप आहे, इकडे बघूया काय लागतंय ह्या कांडाईतून. बाकी झाल्या कांडाई काढून सगळ्या, लास्ट आहे वाटतं ना, लास्ट कांडाळे काढायची. बघ काय आहे त्यात, काय आहे, शेंगटीच आहे. तर इकडे कांडा ठेवले काढून, त्याच्यात वागळा आहे, स्टिंगरे आहे, बघूया केवढा आहे तो नंतर. इकडे कोकर लागला या चांगला एक, ह्याच्यामध्ये मिक्स मासे लागले डीप पाण्यामध्ये. खेकडा पण लागला, खय होती कुर्ली, खय होती तो फिरत होती.
तरी सगळी राजापूरची तावडे मंडळी आहे. नाव काय तुमचं?
तावडे, सुनील तावडे,
सुनील तावडे. त्यांचेच मोठे भाऊ आहेत तिकडे. तुमचं नाव काय?
संजय तावडे.
संजय तावडे. म्हणजे सगळे तावडेच आहेत ना?
ते गोडं पाणी सोडतात, त्यामुळे मच्छी कमी झाली
हां, विषय तोच आहे.
खूप. ते गोडं पाणी सोडतात धरणाचं.
त्याच्यामध्ये मास त्याच्यामुळे खाऱ्या पाण्यातले मासे ना जास्त वर चढत नाही. कंटिन्यू डॅमचं ना पाणी सोडलेलंच आहे पावसापासून, तर खारं पाणीच झालं नाही इकडे. नाही तर इकडे एवढ्या सीझनला तरी खारं पाणी असतं पूर्ण. तर ह्याच्यामध्ये मिक्स लागले बघा, ही कोकर लागली एक, काळे आहेत दोन, बाकी शेंगट्या आहेत. शेतूक आहे एक. ह्याच्यामध्ये मिक्स आहे. ह्याच्यामध्ये एक वागळा आहे, स्टिंगरे आहे, चांगल्या साईजचं. हे काय आहे? मोठी साईज आहे वाटतं. आणि बाकीचे शेंगट्याच आहेत. ह्याच्यामध्ये काळे लागले आहेत. हे बघा काळगुंड आहे, मस्त मोठी साईज आहे. हे एक आहे, इथे एक आहे बघ. तर जास्त शेंगट्याच आहेत आणि त्याच्यात एक वागळे आहे. बाकी काय मासा दिसत नाही म्हणजे वेगळा. तर शेंगटी आहे खाडीत बरीच, पण छोटीवाली, छोटी साईज आहे. हे बघा ह्याच्यात काळे आहेत, मोठी साईज आहे चांगली. तर काळे ना घेऊन जाऊया, मस्तपैकी फ्राय करायला होतील.
घेतले चार भेटला ना, चार एक किलो होतो ना.
हे बघा, हे बघा एकदम जिवंत फडफडीत साईज आहे चांगली.
काटा.
हम्म, हा बघा, हा वाघळीचा काटा, हा सगळ्यात खतरनाक काटा असतो माशाचा बाबा, वाघळीचा काटा. तर दोन्ही साईडने नाही बघा ॲरो असतात कसे बाणासारखे, त्याच्यामुळे गेला ना तर वाघळी दिसते काय. ही बघा, तर जाळ्यामध्ये गुरफटले ॲक्च्युली आडतीड, त्याच्यामुळे ती दिसणार पण नाही. पण ही बघा शेपटी जाड बघा किती आहे. हम्म. त्याच्यात शेंगट्या पण आहेत. तर सगळे काटे काटे लागणारेच मासे आहेत ॲक्च्युली. ही बघा, हा बघा, ही बघा कसली साईज आहे स्टिंगरे.
पाच किलो पाच
हां किती असेल?
पाच पाच किलोची बाबा झाली.
मी म्हणा हे उलटी आहे तुझ्या पोट.
हम्म
हां, आणि ही तुझा पाठ.
हे बघा, हा जास्त ना वाळूमध्ये असतो मासा. साईज बघा कसली आहे, खतरनाक आहे, जबरदस्त साईज आहे. हे बघा. थांब रे बाबा, बघा हे मासे आणले आपण मस्तपैकी, तर एक नंबर टेस्ट असते याला. आपण काळबोंडा बोलतो, काळे, काळुंद्री अशी बरीच नावं असतात. तर सगळे जिवंत आहेत, फडफडत आहेत अक्षरशः. हे बघा. तर आपल्याला काय स्ट्राईक नव्हती काल, तर गेलो होतो ना काल सकाळी दोन स्ट्राईक होते, एकदम चांगले मासे सुटले. आज काय स्ट्राईकच नव्हती. शेंगटी बरीच आहे खाडीत, बघितलात शेंगटी बरीच लागली होती जाळीला, पण छोटी साईज होती, म्हणजे एकदम पण छोटी नव्हती. पण आता शेंगटी बरीच खाडीमध्ये चढली. तर आता छोटासा व्हिडिओ आहे इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.